नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळीच आम्ही आलो आहेत बीचवरती. तर आम्ही कालपासूनच अलिबागमध्ये आहेत, काल स्टे केला आणि आज सकाळी सकाळीच सूर्याला बघायसाठी आलो आहेत बीचवर. तर सकाळी सकाळीच पाण्यामध्ये मज्जा वाटत आहे. शचीला तर खूपच मजा येते, पाणी तर तिचं आवडीची गोष्ट आहे. सकाळी सकाळी थंडीसुद्धा वाजत होती आणि त्यामध्ये पाण्यामध्ये मजा पण येत होती, पण थोडी थोडी थंडी थंडी हवा, पाणी, नंतर थोडं थोड्या वेळानं थोडं थोडंसं ऊन वाढत गेलं. खूपच असं वेगळंच दृश्य होतं. थंडी हवा, गरम असं सर्वच व्य- त्यामध्ये मिक्स झालेलं होतं, पण खूप मजा वाटत होती आणि सोबतच ज्या लाटा येत होत्या त्यांच्यासोबत खेळायला तर खूपच मजा येत होती. या दोनच दिवसामध्ये आम्हाला समुद्राचे दोन तीन रूप बघायला भेटले. काल दुपारी जेव्हा आम्ही समुद्राकडे आलेलो होतो तर समुद्र खूप मागे गेलेला होता आणि तेच रात्री आलो तर रात्री भयंकर असं रूप होतं, त्याला बघूनच भीती वाटत होती, कारण मग पूर्ण भरती आलेली असल्याकारणानं खूपच वर पाणी वरती आलेलं होतं आणि खूपच भीती वाटत होती त्या पाण्याची. आणि आज परत सकाळी आलं तर परत पाणी खाली गेलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मजा वाटत आहे, खूपच मस्ती करत आहेत सर्वजण. अ, शची तर लहानच आहेत, पण आम्ही सुद्धा लहान होऊन लाटांसोबत खेळत होतो. आधी आम्हाला भीती वाटत होती की बा शची जर ओली झाली तर ती बिमार वगैरे पडेल, त्यासाठी आम्ही तिला ओलं होऊ देत नव्हतो, पण ती त्या पाण्यामध्ये पळतच होती पळतच होती, शेवटी तिला सोडून दिलं.
पडू द्या पडू द्या, ओली झाली तरी उद्या तिला ओला. तिची तिची व्यवस्था खेळते बा. काय रे बाळा, काय? राहू दे राहू दे राहू दे, आजा आजा आजा, ये ये ये.
पाण्यासोबत खूप खेळली, रेती उचलायची, पाण्यात पडायची, थंडी वाजत होती तरीसुद्धा म्हणायची नाही पाण्यातच जाऊ द्या पाण्यातच जाऊ द्या, असंच चालू होतं. पडायचीच, पाण्याला बघूनच पडायची, पाण्यातच जाऊ द्या असंच चालू होतं तिचं. शेवटी कसं तरी तिला थोडंफार खेळू दिलं आणि आवरून आता आम्ही सर्वजण जात आहेत रूमवरती, कारण खूप उशीरसुद्धा झाला आणि पल्लवीचं कामसुद्धा करायचं होतं, त्यामुळे आम्ही सर्व आलेत रूमवरती. सर्वजण फ्रेश वगैरे झालोत आणि तोच मी थोडंसं शचीला घेऊन बाहेर फिरत होते. तर मला विंडोतून बघितलं तर छान असं स्टार फ्रूटचं झाड दिसलं मागे, आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहत होतो त्याच्या मागेच छान असं स्टार फ्रूटचं झाड होतं. तर मी शशीच्या बाबांना म्हटलं मला खायचं आहे, तर शशीचे बाबा गेले आणि खालून घेऊन आले. तर खूप सारे स्टार फ्रूट्स आणले त्यांनी. आणि आम्ही तिथून निघालो तर हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेलो तर ते जे मेन सर होते ज्यांची साईन पाहिजे होती ते आज सुट्टीवर असल्याकारणाने आमचं काम काही झालं नाही, म्हणून आम्ही तिथून आता निघालो आहेत varsoli बीचला जाण्यासाठी. कालच आम्ही अलिबागला आला कारणाने काल दुपारी, रात्री आणि आज सकाळी असं दोघी तिघी टाईम आम्ही अलिबाग बीच बघितला, समुद्राचं पूर्ण रूपं बघितले दोघं तिघं. त्यामुळे आता अलिबागचं बीच न बघता आता आम्ही varsoli बीचवर आलोत. आणि इथं खूप सारे असे गाडी, उंट वगैरे असं होते खेळायसाठी, तर आता त्याच्यामध्ये जायचं आहे आम्हाला. आम्ही अलिबागवरून वरसोलीला जायला निघालो तर शची रस्त्याने झोपून गेली होती आणि जसंच आम्ही तिथं पोहोचलो तशी तिला जाग आली. तर तिला कळतच नव्हतं, जेव्हा ती झोपायची तेव्हा ती दुसऱ्याच ठिकाणी असायची, उठायची तेव्हा दुसऱ्याच ठिकाणी पोहोचलेली असायची. पण सर्व ठिकाणी एक होतं की पाणीच पाणी दिसायचं आणि तिला पाणी खूप आवडायचं. इथंसुद्धा ते फक्त खाली होतं त्याचबरोबर पळतच सुटली पाण्याकडे जायला.
भुरगाडी भुरगाडी
मग गाडी जाऊ ना आपण मग.
काय पाहिजे मम्मा की भुरगाडी?
चॅलेंज वो रील भेजत नाही का?
काय
आता कन्फ्युज केलं तू.
गाडी? हा चला मग या इकडे चला. हा
सकाळी आम्ही पाण्यासोबत खूप खेळलो, त्यामुळे आता आम्हाला पाण्यात ओलं व्हायचं नव्हतं, कारण आम्हाला खूप फिरायचंसुद्धा होतं. त्यासाठी जर ओले झाले तर अजून चेंज वगैरे करणं, रूम करणं आणि सर्व फिरणं झालं नसतं आमचं. त्यासाठी आम्ही प आता समुद्रासोबत न खेळता तिथं जे उंट गाड्या होत्या त्यांच्यासोबत थोडंफार आम खेळायचं होतं. तर आजी शचीला म्हटलं चल तू उंटावर बस, नाही म्हणत होती, पण जेव्हा मी आणि पल्लवी बसली तर तीसुद्धा आली आणि तीसुद्धा आता उंटावर बसलेली आहे आणि आम्ही सर्वच्या सर्व आता उंटावर मस्त एक राईड घेत आहोत. आम्ही दोघं तिघी फर्स्ट टाईमच उंटावर बसलेलो होतो. शची तर लहानच आहे समजा, पण मी सुद्धा अजूनपर्यंत उंटावर बसलेली नव्हती आणि पल्लवीसुद्धा बसलेली नव्हती. तर आम्ही छान असं उंटाची राईड एन्जॉय केली, तिघांना पण खूप मजा आली. आणि जसंच ते संपलं तसंच बाया म्हणजे शचीला म्हटलं की चला आता उतरायचं आहे आपल्याला. मी उतरली, पल्लवी उतरली. तिला म्हटलं उतरायचं, तर म्हणते नाही मला उतरायचंच नाही म्हणे, मला परत पाहिजे, परत पाहिजे. एक गोष्ट जे करायला लागली तर तिला परत परतच हवी होती. नाही नाही करत गाडी बघून शेवटी ते उतरली त्यावरून. आणि आता आम्ही जात शचीला बसवलं गाडीमध्ये. तर छान अशी गाडी होती, तर रिमोट कंट्रोल गाडी होती, मज्जा वाटत होती, मोठी होती त्यामुळे मस्त मजा येत होती मुलांना. आणि तेच काय तर मोठ्या गाड्यासुद्धा होत्या न, जसं मी आधी तुम्हाला चिखलदऱ्याच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या होत्या तशा गाड्यासुद्धा होत्या, छोट्या छोट्यासुद्धा होत्या. चिखलदऱ्याला छोट्या गाड्या नव्हत्या, तर इथं महा लहान मुलांच्या हिशोबाने छोट्या गाड्या होत्या ज्या रिमोट कंट्रोल असल्याकारणानं मुलांना असं वाटायचं की आपण स्वतःच चालवत आहे. तर ते खूप एन्जॉय करत होते. आणि समोर समुद्र आणि आजूबाजूने चालणं खूपच वेग छान असं दृश्य दिसत होतं. तर शचीने खूप एन्जॉय केला आणि आम्हीसुद्धा खूप एन्जॉय केला. समुद्रकिनारा, रेती यावरती गाडी चालवण्याची एक वेगळीच मज्जा येत होती.
झोपली आता.
बाबू उतरायचं का? बाबू थांबा जरा. बाबू उतरायचं हा? थांबा आई म्हणा. बाबू उतर हा.
ये बाळा ये ये ना ये ना. एक चक्कर, फक्त एक चक्कर हा, मग उतरू आपण हा. असं एक चक्कर मग उतरायचं हा.
थोडा वेळ शची गाडीमध्ये छान अशी खेळली. त्यानंतर आता आम्ही तिला उतरवलं, कारण तिथंसुद्धा खूप सारे त्यांचे दुसरे कस्टमरसुद्धा होते की जे थांबलेले होते गाडीसाठी. मग तिला त्यामधून उतरवलं, पण ती काही उतरायचं नाव घेत नव्हती. शेवटी चला आपण फोटो काढू, असं करू तसं करून गाडी थांबवली आणि तिचे छान छानसे फोटो काढले आणि तिला उतरवलं त्यामधून. उतरताबरोबरच बाई परत निघाली समुद्राकडे. समुद्र खूपच आवडलेला असल्याकारणाने फक्त समुद्राकडेच पळत निघायची. गाडीतून जे उतरली ते थेट समुद्राकडे जाण्यासाठी. पण एकटीला भीतीसुद्धा वाटत होती. थोड्या दूर जायची, अजून थांबायची, थोड्या दूर जायची, थांबायची. तोच तिला एक फ्रेंडसुद्धा भेटली. ती दीदी मोठी होती हिच्यापेक्षा आणि मेन म्हणजे तिला आमची भाषासुद्धा कळत नव्हती. तिला थोडीफारच हिंदी येत होती, पण तरी बेबी बेबी करत तिच्यासोबत छान खेळायची आणि ही सुद्धा दीदी दीदी करत खेळायची, तिला घेऊन फिरायची इकडे तिकडे.
कहाँ जा रहे हो बब्बू आप?
दोघी छान खेळल्या. ती जी दीदी होती ती बंगाली होती, तर तिची आई आमच्यासोबत हिंदीमध्ये बोलत होती. तर तिची आई सांगायची की ही तिला मराठी भाषा समजतच नाही, पण हिंदीसुद्धा तिला समजत नाही आणि बोलतासुद्धा येत नाही. थोडंफारच एक दोन शब्द जे होते हिंदीचे तिला बोलता येत होते. तर आम्हाला बोलायचं असलं की आम्ही तिच्या आईसोबत बोलायचो. नंतर मग तिची आई तिला समजून सांगत होती. शचीची कार रायडिंग झाली तर मग आता आम्ही कशाला मागे राहणार, तर मग मी आणि पल्लवी आम्ही सुद्धा आता कार रायडिंगसाठी जात आहोत. सोबतच शचीचे बाबासुद्धा होते, कारण का गाडी खूप मोठी असल्याकारणाने आम्ही दोघं तिघं सर्वजण त्यामध्ये बसत होतो. तसं आधी शचीचे बाबा, मी, पल्लवी आम्ही तिघं बसलो. तर शचीच्या बाबांनी चालवली, नंतर मी चालवली, नंतर पल्लवीला पण वाटलं की आपण चालवावं, तर तिनंसुद्धा गाडी चालवून बघितली. तर आम्ही सर्वांनी गाडीची मज्जा घेतली आणि त्यानंतर आता आम्ही तिथून निघालेलो आहोत. वरसोलीवरून जे आम्ही निघालो तर ते आलं मांडवा बंदरवर. इथून आम्हाला ferry ने जायचं होतं गेटवेला, त्यासाठी आम्ही आता इथं आलेलो आहोत आणि ferry ने गेटवेला जाणार आहोत. तर आम्ही फर्स्ट टाईमच ferry मध्ये बसणार आहोत. सर्व जे काही आमचं ट्रॅव्हलिंग आहे ते सर्व फर्स्ट टाईमच केलेलं आहे, कारण फर्स्ट टाईमच या एरियामध्ये आम्ही आलेलो आहोत. ferry ने मांडवा बंदर ते गेटवेला जाण्यासाठी एक तास पंचेचाळीस मिनटं लागणार होते. आम्ही ferry त बसलो तर सर्वात आता आधी आम्ही खाली बसलो, कारण ऊन खूप लागत होतं. तर असं वाटलं की खालूनसुद्धा समुद्र छान दिसेल, मजा येईल. पण आम्हाला मधली सीट मिळाली, त्यामुळे आम्हाला समुद्र दिसतच नव्हता. आजूबाजू जे काही विंडोकडून बसलेले होते त्यांना तरी समुद्र थोडाफार दिसत होता, पण आम्हाला काहीच दिसत नव्हता. म्हणून आम्ही थोडं पाच दहा मिनटं तिथं बसलो आणि बोर झालो आणि तिथून निघालो होतो आता वरती जाण्यासाठी. तर वरतून समुद्र खूप छान दिसत होता, पूर्ण दिसत होतं, सर्वीकडे पाणीच पाणी दिसत होतं आणि आतमध्ये आपण आजूबाजूला सर्व पाणीच पाणी. त्यांनी सर्व जे आजूबाजूला पाणी होतं म्हणजे समुद्र होतं, त्यामध्ये वेगवेगळ्या बोटासुद्धा होत्या, छोटी बोट, मोठी बोट, खूप काही होतं. त्यानंतर पाण्याच्या ज्या लाटा होत्या त्यासुद्धा दिसत होत्या आणि का पाणी कसं चाललं आहे वगैरे असे सर्व गोष्टी खूप क्लिअरली दिसत होत्या. तर सर्व काही खूप छान असं आम्ही एन्जॉय केलं. आणि आम्ही हे बघतच होतो तर आम्हाला मुंबई दिसायला लागली. दुरूनच गेट दिसत होतं. त्यानंतर जे ताज हॉटेल आहे ते सुद्धा दिसत होती. तर आम्ही दुरूनच असं ते निरीक्षण करतच आहे तोपर्यंत आम्ही तिथं पोहोचणारच होतो. पण शचीची वेगळीच मज्जा चालू होती. तिला एवढं सारं पाणी बघून असं वाटत होतं जसं की ते पाण्यामध्ये पोहायला जावं. पण शेवटी कसं तरी तिला आवर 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 केलं आणि आम्ही पोहोचलो गेटवेला. यावेळेस शचीने खूप त्रास दिला. तर प्रत्येक वेळेस काय व्हायचं, तिला फक्त एक वेळा नाही म्हटलं की ते हो म्हणून द्यायची आणि समजून घ्यायची लवकर गोष्ट. पण यावेळेस ती समजून घ्यायलाच तयार नव्हती. खूप काही गोष्टी तिला समजून सांगाव्या लागत होत्या तेव्हा कुठं ती मान्य करत होती. आणि म्हणजे रडत वगैरे नव्हती, पण मला पडू द्या, मला खेळू द्या या, कारण की त्या जशी ती मोठी झाली तिला ती गोष्ट एन्जॉय क करायला लागली. त्यामुळे तिला एका ठिकाणी शांत राहायचंच नव्हतं. आणि आम्हाला भीती होती की एवढ्या गर्दीमध्ये ते कुठं हरवून जाईल म्हणून. तर कंटिन्यू तिच्या मागे मला पळतच राहावं लागत होतं. आमच्या तिघांपैकी एक जण स्पेशल तिच्यावरती रखवाली म्हणूनच होतं. गेटवेला पोहोचल्यानंतर मी आम्ही सर्वजण समजा आम्ही बघत होतो गेटवेला आणि तिची एक वेगळीच मजा चालू होती. ती बघत होती कबूतरला. एवढे सारे कबूतर बघून ते फक्त त्यांच्याच मागे चिऊ ये दाना खा पाणी पे भूर उडून जा असंच चालू होतं. चिऊ ये दाना खा पाणी पी भूर उडून जा, कंटिन्यू तेच चालू होतं तिचं.
काय काय पाहिजे तुला? जय जय कुठे आहे? हे जय जय आहेत का? हे हे जय जय आहेत का? काय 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 सा- विचार ना त्याला. हा, कुठून आणलं तुला? कुठं कुठं आहेत जय बाबा? कुठं आहेत?
गेटवेवर आम्ही काही फोटो वगैरे काढले, ताज हॉटेल बघितली, नवीन जी ताज हॉटेलला बनलेली आहे ते सुद्धा बघितली आणि सर्व ठिकाणी थोडे काही फोटो वगैरे काढले. आणि शचीची वेगळीच पळपळ चालू होती, त्यामुळे तिथून लवकरच आम्ही निघालोत. आणि आता सर्वांना चांगलीच भूक लागलेली होती, त्या कारणाने सर्वांनी आधी नाश्ता वगैरे केला. आणि त्यानंतर श्यामप्रसाद मुखर्जी चौकामधून आम्ही आता कुठं जायचं कुठं जायचं असं चालू होतं. तर तिथून आता आम्ही गिरगाव चौपाटीवर जा जाण्यासाठी बसने निघालेलो आहोत. तर तिथून रस्त्याने जाताना आम्हाला जसं आमच्या अकोल्यामध्ये टावर आहे सेम तसंच टावर तिथंसुद्धा दिसलं. आम्ही ते बघतच होतो तर तोपर्यंत आम्ही गिरगाव चौपाटीवर पोहोचलेलो आहोत. तर girgav chaupatiवर पोहोचल्यानंतर इथं सर्वीकडे रेतीच रेती असल्याकारणाने शचीची चांगलीच मज्जा होती. इथं सर्वीकडे सर्वजण चटया टाकून टाकून ग्रुप ग्रुपने बसलेले होते. आणि इथं असं आम्हाला यायलाच खूप उशीर झाला, म्हणजे पूर्ण रात्रच होऊन गेलेली होती. सर्वीकडे अंधारच अंधार होता, तर काहीच दिसत नव्हतं. तर आम्ही सुद्धा खूप थ दमून गेलेलो होतो फिरून फिरून, ट्रॅव्हल फिरणं इकडे तिकडे, त्यामुळे आम्हालासुद्धा खूपच कंटाळा आलेला होता. पण आता इथं पोहोचलेलो आहोत आणि चौपाटीवर बसण्याचा आनंद काही वेगळाच असतो.
त्याने आम्हाला आजसुद्धा आराम मिळणार होता, म्हणून आता आम्हीसुद्धा एक चटई घेतली इथं आणि चटई टाकून आता आम्ही बसलेलो आहोत. पण शचीला कुठं दमते बिचारी, ते तर फिरतच होती आणि आमच्या तिघांपैकी एकाला तिच्या मागे फिरावंच लागत होतं. त्यामुळे एकाचा झाला की एकाचा नंबर चालू होता, कारण आम्ही तिघं सारखेच दमलेलो असल्या कारणाने एक एक जण तिच्या मागे जायचं फिरायचं, नंतर तो थकला की दुसऱ्याने जायचं, दुसऱ्याने फिरायचं, असं आमचं चालू होतं. पण शचीला तर काही दम येतच नव्हता. इथून उठायची दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसायची. थोडंसं काय नजर चुकली तर ते कुठं जायची तर दिसतच नव्हती. आम्हाला शोधा शोधत दहा पंधरा मिनटं चालल्या जायचे, त्याच्यानंतर कुठं ते दिसायची. रेतीमध्ये खेळायला तिला खूप आवडत होतं. एवढी खेळायची की तिच्या पायाला लागलेलं होतं तरीसुद्धा तिला असं नाही की आपल्या पायाला लागलेलं आहे म्हणून पूर्ण ती रेती रे पूर्ण स्वतःच्या पण अंगामध्ये टाकायची नाही. आमच्या सर्वांच्या अंगांमध्ये रेती रेती फेकून दिली तिने. आणि तेवढंच नाही तर आता रेतीमध्ये खे कशाने खेळायचं तर ते रेतीवरचेच काड्या ते ग्लास वगैरे तेच उचलायचे आणि त्याच्यासोबत खेळणं सुरू करून दिलं होतं.
पकडा पकडा बाबाला पकड. पै पै का पै का तू बब्बू? ए पिलू रे, पिलू माझ्याकडे बघ. ऐ, तू पडली बाबू? कुठं पडली? कुठं पडली तू? हे काय हेच माझ्या अंगावर टाकत असतात. हे बघ बरं काय केलं, माझ्या पूर्ण अंगावर टाकलं तू तू.
नंतर तिथंच एक खेळण्यावाले दिसले आम्हाला, त्यांच्याकडून आम्ही खेळणे घेतले तिच्यासाठी, जेणेकरून ते खेळणे घेऊन ते त्या रेतीमध्ये खेळू शकेल. त्यातच दोन चार खेळणे जे होते तिला खूपच आवडले, बाकीच्यासोबत तर काही खेळता येत नव्हतं तिला. आणि जे असं भिंगरीसारखं होतं वरती उडवायचं ते तर खूपच आवडलं. तर तिच्या बाबांनी तिला उडवून दाखवलं, पण ती लहान आहे, तिला थोडी तिथे रबर वगैरे उडवता येते. तिनं उडण्याचा प्रयत्न केला पण ते तिथल्या तिथंच राहत होतं. तर शेवटी मग तिला म्हटलं लागेल वगैरे रबर, म्हणून तिला खेळणेच दिले आणि खेळण्यासोबतच आम्ही आता खेळणार होतो. खेळणे घेतले तेव्हापासून एक चांगली गोष्ट झाली की ते एकाच ठिकाणी खेळू लागली, नाहीतर पूर्ण रेतीमध्ये पूर्ण ग्राउंडवरच फिरत होती. खेळणे घेतले तेव्हापासून एकाच ठिकाणी रेती चांगली जमा करायची, अजून फेकून द्यायची, तेच काम तिच्या चालू होतं. सोबत आम्हीसुद्धा लहान मुलं होऊन तिच्यासोबत ते खेळत होतो.
तू बाबू काय करताय तू?
माती.
माती खेळत आहे का? हो हो का हो का हो का.
तिथं आम्ही बसूनच होतो तर समोरून एक दादा गेले, त्यांच्याकडे ग्लासांमध्ये ते कैऱ्यांच्या फोडी विकत होते. तर त्यांच्याकडे एक रेड कलरचे कैऱ्या होत्या आणि एक आपलं जे साधारण असतं हिरव्या पांढऱ्या त्या होत्या.
तर त्यांना विचारलं की ह्या रेड कलरच्या कैऱ्या कशा आहेत बुवा, तर ते बोलले की ह्या गोड आहेत आणि ह्या आंबट आहेत. मग मी मग दोन ग्लास घेतले, एक हिरवं घेतला आणि एक लाल घेतलं. दोघं पण बघितलं तर सेमच होतं, फक्त एवढं आहे की त्या लालला कलर लावलेला होता आणि त्याच्यात म्हणजे गोड नावाचं काहीच असं काहीच नव्हतं. शेवटी कैरीच आहे ना ते, ते तिचा गुणधर्म कसा सोडणार आहेत बरं. पण हे विकायसाठी काही पण सांगतात ना, काही पण विकतात आणि लोकं पण काही पण घेतात. आम्ही कैरी वगैरे खाल्ली, त्यानंतर अजून थोडा वेळ बसलो. शचीसुद्धा खेळून खेळून दमली होती, आता तिलासुद्धा भूक लागली होती आणि आम्हालासुद्धा आता भूक लागली होती. आम्हीसुद्धा बसून बसून बोर झालो. इकडचे तिकडे बिल्डिंग बघा बघा काही बघा, सर्वांची मजा मजा बघून आम्हीसुद्धा दमलेलो होतो आता. तर मग आता आम्ही तिथून निघालो होतो. तिथं जवळच गार्डन होतं, तर आम्ही आता त्या गार्डनला एक चक्कर मारणार होतो. तर ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक कसं त्या उद्यानाचं नाव होतं. तर त्यामध्ये आलो तर आम्हाला यायलाच उशीर झाला, तर ते बंद होऊन गेलं होतं. अर्धे जास्त त्यांनी लाईट वगैरे बंद करून टाकलेले होते. तर तसंच आम्ही एक गोल राऊंड त्यामध्ये मारला, तर त्यामध्ये छान छान असे खेळणे होते. पण आम्हाला उशीर झाल्या कारणाने ते सर्व काही बंद होऊन गेलेलं होतं. तसंच आम्ही तिथं थोडंसं बसले आणि मेन म्हणजे तर लाईट बंद करून असल्या कारणाने सर्वकडे अंधार अंधारच दिसत होतं. आणि आमची एक आवडती गोष्ट म्हणजे आम्हाला जिकडे तिकडे मणिमाऊ खूप लवकर दिसायची, तर इथंसुद्धा आम्हाला मणिमाऊ दिसली, तर आम्ही तिच्यासोबतच खेळलो. खेळणे वगैरे दुसऱ्या गोष्टी दिल्या बघणं सोडून त्या मणिमाऊलाच बघत फिरलो. आणि लवकरच आम्ही त्या उद्यानामधून बाहेर निघलो, कारण की काही बघायचं म्हणजे सर्व बंद झाल्या असल्या कारणाने तिथं काही थांबायसारखं नव्हतंच. तर आम्ही तिथून बाहेर निघालो आणि आता आम्ही जेवण करायला जाणार आहोत. तर तिथं खूप सारे हॉटेल्स होत्या, म्हणजे छोटे छोटेसे असे स्टॉल होते लावलेले, त्या चटया वगैरे टाकलेले होते त्यांनी खाली, आणि खाली बसून काही टेबल वगैरे होते. तसं खूप स्टॉल होते तिथं, सर्व प्रकारचे स्टॉल होते, सर्व काही म्हणजे चायनीज, साऊथ इंडियन सर्व तिथं मिळत होतं. आणि सर्व नाश्ताचं, ज्यूस वगैरे, म्हणजे जे पण आपल्याला खायला पाहिजे त्या सर्व गोष्टी तिथं अवेलेबल होत्या. तिथं पोहोचल्याबरोबरच मला इच्छादेवीची आठवण आली, कारण इच्छादेवीवर सुद्धा असे म्हणजे स्टॉल वगैरे नाही आहेत, पण तिथं जे दुकानं आहेत ना ते दुकानावाले असेच करतात की आमच्याकडे या, आमच्याकडे या. आणि इथंसुद्धा तसंच होतं, जो तो स्टॉलवाला म्हणत होता आमच्याकडे या, आमच्याकडे या, डायरेक्ट आपल्या जवळ फक्त हात धरायचं बाकी राहतं, धरून धरून आम्ही आमच्याजवळ या, आमच्याजवळ या असं चालू होतं. शेवटी एका स्टॉलजवळ आम्ही गेलो आणि तिथं ऑर्डर दिली आणि आता आम्ही जेवण करत आहोत. शशीनेच मेनू कार्ड बघितला आणि ऑर्डर सांगितले की हे पाहिजे म्हणून. नंतर आमचं जेवण वगैरे झालं. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही गोला घेतला. तर पल्लवीला खायचा नव्हता, तिचा गळा खराब होता, त्यामुळे आम्ही दोघांनीच खाल्ला. तर शशीलासुद्धा खायचा होता, तर ते म्हणा मला स्पेशलच पाहिजे. शेवटी तिने एक दोन घास आमच्या ह्याच्यातला खाल्ला आणि खूप थंड असल्या कारणाने सोडून दिलं. सर्व आवरून आम्ही निघालो आणि पोहोचलो सी एम टीला. सी एम टीवरून आम्हाला कल्याणला जायचं होतं. तर कल्याणला काका असतात, त्यांच्या घरी जायचं होतं. तर रात्रीचे दहा अकरा वाजले होते आम्हाला जेव्हा आम्ही सी एम टीला होतो. तर तिथून तिकीट घेतलं आणि आता क कल्याणला आम्ही रात्रीचे बारा सव्वा बारा वाजले जेव्हा आम्ही तिथं पोहोचलो. तर मंडळी, आजचा असा हा पूर्ण दिवस आमचा पूर्ण धावपळीचा आणि इकडे तिकडे फिरण्यातच गेला.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.